नंबर बघितला का?
बांधले होते नंबर प्लेट, जाणून बुजून कोणीतरी केलं.
नंबर बघितला का?
जाणून नाही, बंद बांधलेलं आहे.
तोंड बांधले होते का?
गाडीचा नंबर
फेकले वर काचावर दिसत नाही ना ते वायपर चालू केले.
दगड बी मोठा मोठा दगड घातला ही.
गाडीचे
कोणकडे गेला गाडी?
दगड आहे बघा साहेब आतमध्ये. खाली पडला.
काटा आहे ते.
मध्ये काय केलं होतं सर?
लगेच परत पेट्रोल पडलं डायरेक्ट. मग मला आगच उठली डायरेक्ट मोबाईलवर पण पेट्रोल पडलं सगळं. मग मी वरडायला लागलो. परत मग इकडल्या साईडला पण आवाज आला धाड दे, अंडे वगैरे फुलले. मग मी नाचायला लागलो. परत मी गाडी
पहिल्यांदा पहिलं अंड फुटलं, पहिल्यांदा काच नव्हती फुटलेली, अंड ती मोबाईल बघत होता. पहिल्यांदा अंड फुटलं. अंड फुटल्यानंतर आम्हाला
इंगळे. आम्ही बारूवरून येत असताना बारू शॉपीपाशी थांबलो होतो. तिथनं परत पुढं आलो, लघवीला थांबलो, लघवी वगैरे केलो. तिथनं मागणं दोन टू व्हीलर आल्या. दोन टू व्हीलर आल्यानंतर मी साईडला बसलेलो होतो. अंडे वगैरे मारले काचावरती, लेफ्ट साईडच्या काचावरती डायरेक्ट दगडफेक केली वगैरे, काय काय रॉडने मारलं. मग ते रॉड आला परत राईट साईडच्या पण काचामध्ये दगड मारला, दगड आत आला. काय तिथनं पुढं काय झालं मला माहीत नाही. आणि पेट्रोल आत टाकलं होतं लेफ्ट साईडच्या काचेमधनं, काहीतरी फुग्यामधनं भरून टाकलं होतं. ते आत आलं सगळं. ते आग उठल्यामुळं मी परत काही लक्ष दिलं नाही.
संशय तुमच्यावर कुणावर आहे का?
संशय काय नाही कोणावर, तेवढं काय नाही जाणे.